G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
जिल्ह्याच्या विकासासाठी उद्देश निश्चिती आणि योग्य नियोजनातून कामाला लागा, जिल्हाधिकारी अभिनव गोयल. हिंगोली जिल्ह्याच्या विकासासाठी उद्देश निश्चिती आणि योग्य नियोजन करत कामाला लागावे, तसे निर्देश जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी बैठकीत दिले. येथे जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात सुशासन सप्ताहानिमित्त कार्यशाळा, जिल्हा कृती आराखडा आणि लोकसेवा हक्क कायद्याबाबत प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अनुप शेंगुलवार, निवासी उपजिल्हाधिकारी अभिमन्यू बोधवड, उपजिल्हाधिकारी अनिल माचेवाड यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना जिल्हाधिकारी श्री गोयल म्हणाले, राज्यातील मोठ्या शहरांना वाढण्याच्या संधी आता आपण संपत आल्या असून भविष्यात छोट्या शहरांना विकासात्मक संधी मोठ्या प्रमाणावर असल्याचं दिसून येते. आपापल्या विभागाच्या माध्यमातून प्रत्येक क्षेत्रात खात्यांमध्ये भविष्यात 2047पर्यंत विकासात्मक नियोजन करावं. आपल्या अचूक नियोजनातून विकास कामे करण्यासाठी संधी शोधाव्यात. जिल्ह्यात पर्यटन क्षेत्रात वृद्धी करण्यासाठी मोठ्या पर्यटन क्षेत्राचं अध्ययन करून तसा जिल्ह्याचा 2047पर्यंत विकासात्मक उद्देश ठेवावा. जिल्ह्याचे 2047पर्यंत तिप्पट उत्पन्न करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आले असून त्याप्रमाणे नियोजन आणि वेळोवेळी पाठपुरावा करणं आवश्यक आहे. या कार्यक्रमात जिल्ह्यातील सर्व विभागाचे विभाग प्रमुख, अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.